महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा पाचोरा यांच्या वतीने दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी दहा वाजता एस एस एम एम महाविद्यालय पाचोरा येथे माजी न्यायाधीश दयाराम कोळी लिखित बोभाटा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन सोहळा मोठ्या संख्येने उत्साहात संपन्न झाला.
यानंतर माननीय श्री गजानन चौधरी, सहाय्यक न्यायाधीश, सांगली यांच्या स्वागतासाठी मी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पाचोरा शाखेचे अध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर बी एन पाटील उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार तथा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष दिलीपभाऊ ओंकार वाघ उपस्थित होते. त्यांनी आपल्या शुभ हस्ते काव्यसंग्रहाचे प्रकाशन केले.
धन्यवाद.
कार्यक्रमाच्या व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. यात पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे chairman Nanasaheb Sanjayji Wagh, vice chairman Nanasaheb V T Joshi, प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले, डॉक्टर अशोक कौतिक कोळी, प्राध्यापक शिवसांब कापसे, सहाय्यक धर्मादाय आयुक्त सौ वर्षा बिरहारी चोंडे, माननीय श्री मंगेश बिरहारी, माननीय सौ स्वाती भास्कर सूर्यधन, माननीय सौ मंगला दयाराम कोळी, दगाजी आप्पा वाघ आणि सतीश चौधरी यांचा समावेश होता.
पत्रकार बंधू प्राध्यापक सी एन चौधरी सर तसेच संदीप महाजन सर.
कार्यक्रमाची सुरुवात अतिथींच्या स्वागत व सत्काराने झाली. विशेष म्हणजे या प्रकाशन सोहळ्यामध्ये काव्यसंग्रहाचे लेखक माननीय न्यायाधीश दयाराम कोळी आणि त्यांची पत्नी सौ मंगला कोळी यांचा विशेष सत्कार माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर पाचोरा वकील संघाच्या तर्फे कोळी दाम्पत्यांचा गौरव करण्यात आला. वकील संघाचे अध्यक्ष advocate Pravin Patil, advocate S P Patil, advocate Mansingh Sidhu, advocate Ajay Ahire, advocate Shantilal Saindane, advocate Haribhau Sapkale, advocate Ravindra Sapkale यांच्यासह अनेक वकील मंडळी याप्रसंगी उपस्थित होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर वासुदेव वले यांनी केले. त्यानंतर कविता संग्रहाच्या मुखपृष्ठाचा आणि विशेष फलकाचा अनावरण समारंभ आलेल्या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. पुस्तक प्रकाशनानंतर लेखक दयाराम कोळी यांनी आपल्या मनोगतातून बोभाटा काव्यसंग्रहाच्या निर्मितीमागील प्रेरणा उलगडली. त्यांच्या म्हणण्यानुसार हा कविता संग्रह एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार या दोन पंचवार्षिकमधील सामाजिक परिस्थितीवर भाष्य करतो. बोभाटा हा तावडी बोलीभाषेतील काव्यसंग्रह आहे, जो विशेष म्हणजे पाचोरा, जामनेर तसेच मलकापूर या भागात प्रचलित आहे.
प्रकाशन सोहळ्यासाठी आपल्यामध्ये खासकरून उपस्थित झालेले, ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केले ते कवी श्री कोळी साहेब,
दयाराम कोळी यांनी आपल्या मनोगतात सांगितले की लेखक, कवी, बुद्धिजीवी वर्ग आणि साहित्यिकांवर समाज प्रबोधनाची जबाबदारी असते. समाजाला योग्य दिशा देणे हे आमचे कर्तव्य आहे. माझा जन्म पाचोरा तालुक्यातील राणीचे बांबरुड या खेडेगावात झाला.
मंचवर उपस्थित सोसायटी चेअरमन संजय मामा, व्हाईस चेअरमन
लहानपणापासून शेती व्यवसायाच्या सुखदुःखांचा अनुभव घेतला. शेतकऱ्यांचे ओला दुष्काळ, गारपीट, शासनाच्या धोरणांमुळे होणारे तोटे, निर्यात आयातीचे संभाव्य परिणाम यांचे साक्षीदार राहिलो.
कृष्णा दगाजी अण्णा, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष
या साऱ्या वेदनांना कवितेमधून अभिव्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे.
बी एन बापू,
बोभाटामधील कविता साधारण माणसाच्या वेदनांचे हुबेहूब प्रतिबिंब आहे.
संचालक
शाळेत जायची का मले हाऊस नाही या कवितेमधून एका दीन होतकरू शेतकऱ्याच्या मुलाच्या मनातील व्यथा मांडली आहे.
आपले गुलाब चौधरी
तसेच मुंबईतील सर्वसाधारण माणसाचे दैनंदिन जीवनपट मुंब्रा आणि वांद्र्याचे मिलन या कवितेमधून प्रभावीपणे मांडले आहे.
वले सर, यांनी मनोगत व्यक्त केलं ते कापसे सर,
गारपीट झाल्यावर स्थगिती होणाऱ्या लग्नाची व्यथा सांगणारी कविता आभाळाचं उभं फाटलं सखे टाके मारणे मला जमणार नाही अत्यंत हृदयाला स्पर्श करणारी आहे.
उपस्थित मंचावरील सगळे मान्यवर, माझ्यासमोर बसलेले
याशिवाय फिर्याद कवितेतून पोलीस खात्याची परिस्थिती स्पष्ट केली आहे. बोफाटा काव्यसंग्रहातील भरपूर कविता सामाजिक, आर्थिक तसेच राजकीय बाबींवर भाष्य करणाऱ्या आहेत. विशेष म्हणजे कोल्हापुरी बंधाऱ्याच्या संदर्भातील भ्रष्टाचाराचे विनोदी अंगाने सादरीकरण करणारी कविता विशेष करून प्रसिद्ध झाली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रकाशक अनुराधा पब्लिकेशन, नांदेड यांचे आभार व्यक्त करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर सुनीता मांडोळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन.